जाडच आहे सगळं.
जाड आहे म्हणताय, बारीक आहे.
नीता.
किती जाड आहे ते.
प्रॉब्लेम नाही.
मग पडणार नाही फ्रेंड डिझाईन असं.
मी तर जाडच वापरते बाबा सगळ्या.
एवढी जाड, खूपच जाड आहे ती खूप.
सर.
हा, बारीक करा ना थोडं.
हं.
बरं, एवढा राहून द्या, याच्याकडे घ्या. तो आतला गोल घ्या, बाहेरचा कॅन्सल करा.
खाली घ्यायचं का?
नाही, राहू दे म्हणला ना तो.
हा हा बाहेरचा कॅन्सल करायचा. नाव असं घ्यायचं ना, खालच्या तोंडाने करायचं ना.
ठीक आहे, मग इथं घेतलं.
नाही, नको. हं. नंतर घेता येईल.
कोण राहिला? तुम्हीच राहिला का?
घे ना थोडा.
कर अजून हाफ.
बरं, इथून चालू करा तुम्ही सगळे.
वेगवेगळं घ्या ना, म्हणजे पटापट उरकल.
एकदा सुरुवात झाली का मग होईल.
चालू करा, ज्यांच्या त्यांचं पिऊन झालं. हा साईड. हा सर.
खालच्या साईडने ना, कसं इथं खालच्या साईडने घ्यावं लागेल ना इथनं.
4ला पूर्ण करायची आपल्याला.
सर, असं दोन्हीकडनं घेऊ का?
ए, काय थीम आहे का ते?
काय घ्यायचं?
ए, तू बघितलंय ना?
काहीच नाही, त्यांनी फक्त पाठवलं तसं रेफरन्सनी काढायचं.
कोणता एक फोटो पाठव ना याच्या ग्रुपवर.
तसंच नाही काढायला लावलंय त्यांनी, वेगळा घ्यायला लावलं.
फोटो बघ ना, घे ना, मदत कर ना.
आमचा मेकअप जिरला बाई, पावडर पण जिरली, सगळं जिरले बघ.
किती वाजता निघाली होती?
8:30. आमची गाडी नव्हती, बसने यावं लागलं. व्हिडिओ चालू आहे का?
ओके का?
हा.
तो आखरी करा तरी
हा, मग हा पण असाच घेऊयात ना.
हा, तसाच पूर्ण एकसारखा दिसेल.
हे ऐक ना वैष्णवी, ह्याच्यातले एक एक कलर काढ.
ओके.
हा, इथनं एक कोयरी घेऊन टाकायला लागेल. तशीच तिथे खाली घेऊन
एक एक काढून टाक, एक एक शेड काढून. एक एक शेड 15 कलर.
मोठा दे.
ब्लॅक दोन.
सर, आमची बॅग राहते ती.
हं.
आर्च
घ्यायचं कसा घ्यायचा आहे आतमध्ये?
गॅप.
आतमध्ये डार्कच घेऊ आपण.
काय काय?
केसरी केसरी रेडचा पूर्ण घेऊ का?
हा.
नाव त्याच्यावरती व्हाईट तुम्ही करणार आहे का सर करणार आहे?
करते का?
शिवजयंती. व्हाईट. हा हा चौकोन धरायचा, हा गोल धरायचा नाही हा.
हा, माहिती आहे.
नाही तर कलर टाकून घेऊ आपण.
रांगोळी ये ना ते आहे
खूपच मोठा झाला.
हा, खूप मोठा झाला.
ते गाड्या होत ना नंतर मग ते काय ठेवणार नाही लोक.
हा, आपले काय कारण हा चालेल.
थोडस आतमध्ये घेतला असतं तरी चाललं असतं ना.
नको, राहू द्या आता.
हा, ठीक आहे.
राहू दे.
हा, कलर आतमध्ये ऑरेंजचं पूर्ण घेते, रेड ऑरेंज वगैरे असं
आता नाही, मगाशीच ग.
हा, ठीक आहे, चालते चालते चालते.
कसं घ्यायचं? बाहेर कोणता कसं घेऊ? रेडी रेड
हे ब्लॅक करा, हे ब्लॅक करा पूर्ण. हे जे आतलं हे राहू द्या, हे राहू द्या, हे ब्लॅक नाही भरा.
घ्यायचं आहे का हो?
हा, त्याच्याने आपण कलर आपण करू. हा, ठीक आहे, चालू करा.
बुलबुल कलर.
हे झालं ना रोज मला सांगा, मी नाव टाकतो.
कडेला कोणतं घ्यायचं?
हा, पहिला आतला घ्यावं लागेल ना.
आखरी करून घ्यायची.
हम्म.
आतला घेऊन रेड चाळणी घेतली ना तुम्ही? या ना मग, या ना, या मला ना.
ए भावना, तू या लाव तुला हे आखून घ्या तुम्ही.
तुमचं तर भारी आहे, पाहिजे.
इकडं पकड दोन जण, तिकडे दोन जण, एक जण हे तिकडे लाईन मध्ये. हे मग हे
सप्तपदी करून घ्या.
क्लासेस पण घेता
हम्म.
मध्ये मध्ये रांगोळी घे.
पुढे असतात
साखर.
जवळच आहे.
कशाला काढत बसती ते, असं ओढणार डायरेक्ट. असं हे करायचं.
मध्ये ऑरेंज घेऊया.
नाही नाही, ब्लॅक कोणता?
मध्ये मध्ये ऑरेंज.
हा, मध्ये ऑरेंज, ऑरेंज नाही, पिवळं आंबा, आंबा पर्यंत आलं पाहिजे.
हा.
एक तर रेड रेड ऑरेंज आणि आंबा या तीन मध्ये आणि ब्लॅक शेवट मिक्स करायला शेवट, म्हणजे बाहेरच्या साईडला ब्लॅक हा मध्ये तो झाला पाहिजे असं, म्हणजे
येलो, आंबा, ऑरेंज आणि रेड. मध्ये हा घेऊया.
हे बघा, ह्याच्यात पेपर आहे, ह्याच्यात
लाईट थोडा टाकलं.
घ्या की सर.
चाळणी आहे. भारी.
2 मिनिटं थोडं.
ये की सर.
तर निवांत आहे, नंतर गडबड करणार.
हो, ते मुंबईवरून आले ना, ते ऍक्च्युली ते याच्यामध्ये बसतो ते अर्धा तास त्याच्या गरमीमध्ये बसला ना,
अय, असं ओढ ना. हा, असं ओढ डायरेक्ट. हा, ओढ असं असं. ऑटोमॅटिकली फाटल. कुठं ते एक एक काढत बसतंय.
सोडतच नव्हता.
हा.
हो, अजून दोन, अजून दोन करत होता.
हे चाळणी हीच वापरायची आहे का?
हो, दिसते. खूप भरभर कलर आहे.
हो ना.
भावना कर फोन.
इथं कोणता भरायचा आहे काय आम्हाला पण?
हा, ज्याला नंतर तहान लागेल तर पियेल, आता कोणाला देऊ नका, आपल्या आपल्या कामं करा. ज्याला भूक लागेल, जसं येईल तो पियेल.
अगं तीच चाळणी वापरायची का? कलर पडायला जड आहे खूप.
पडत नाही.
जड आहे.
हा.
नाही, हीच वापरणार.
तीच वापरायची, मर्जिंग चांगलं होतं.
मर्जिंग चांगलं होतं त्याच्याने.
ते पावडर कलर ना त्याच्यात बसतात, त्याच्यामुळं
हो, आणि हे चिटकतं त्याला, हे
खूप मारायला
फास्ट नाही होत.
ओलावा असतो ना.
लागतंय.
घ्या सर.
एखादा दगड घे ना आतमध्ये. काय?
नवीन घेता कपडे?
नाही मॅडम, असं झटका द्या ना हाताचा, असा झटका द्यायचा थोडा.
बघा, लई जड आहेत कलर पडायला त्याच्यात.
ते उडणारच त्याच्यात, ते का इथं हे वारा आहे तर मग जाणार.
एखादा दोन आहे दगड घ्यायची.
कलर पडायला खूप जड आहे.
अगं, दगड घ्यायचं त्याच्यात म्हणजे पडतं. पेट येतं ना दगडाचं.
हम्म.
मला येतात कलर टाकतात.
मी काय मदत करू का?
ते बरं झालं, माझंच नाव लिहिलं ना. माझ्याकडे वाईट आहे.
माझा बी जुना आहे.
हा हा, मग वाईट आहे.
किती घ्या ना.
ऍक्च्युली वाईट पण नकोच होते.
मी त्यासाठी कोर्स केलाय.
यार, माझा नवीन कुर्ता आहे हा कॉटनचा माझा.
पडायला जड आहे बघा.
पडायला जड आहे, मी सांगते काय.
हा, नाही हाय ना.
हो, जड आहे, जड आहे.
दुसरी चाळणीतून लईच पडेल.
थोडस असं हाताने नाही जमणार का?
दुसरी चाळणी विचारायला लागेल कोणत्या जड.
दुसरी आहे.
आहेत ना जाडमध्ये ना.
पिवळा नाही घेत.
तू एकदा मारून बघ, मग म्हणशील.
आम्हाला ते ना
कसं आहे? किती वेळा करायचं असं?
दुसरे आणून बघू का?
पण हेच बरं आहे ना, तर त्याला लय भरकन पडतो पुढं. बघू तरी आण ना.
सॉरी.
खूप जड असते ते मिक्स नाही होत, मला माहित आहे.
हा, मी चाळणी आणणार होते बरं का माझी.
मी वापरलंय, मी पण आणणार होतो, पण हे म्हणा की फक्त मगच घेऊन
नायलॉनचीच आहे तरी.
एकदा विचारा.
मी झाडच जाते. आता कसं नवीन कलर.
सेंटरला नाही घ्यायचे म्हटलं होतं तू. नाही.
हा पूर्ण ऑरेंज घेतलाय का?
कडाला बोलले.
त्याला विचारायचं.
सेंटर नाही घ्यायचंय का?
नाही,
हो, पूर्ण
संतोष, ए संतोष,
कडाला घ्यायचं. गाड्या जातील ना म्हणून ते बोललेले कडाला.
ते म्हणले होते सेंटरला नाही घ्यायचे.
सेंटर नाही घ्यायचंय का?
सेंटरला नाही, कडेला घे,
सेंटर नाही,
मी तेच सांगते.
एक साईडला घे.
हे ती चाळणी बघ ना आधी वापरून.
एकदम पण नको कॉर्नरला घेऊ, थोडीशी सोड कॉर्नर.
हे कुठे आहे ग ती चाळणी?
हा, सरफरेशा टाकायला सोड जागा.
हा, इथलं ते, इथलं ते खरपुडी बुद्रुकांना पण विचारा. हा ठीक आहे.
दुसरं अजून कोणी नाही का? हो ताई, या ना इकडं पट्टा लाईन
काय करायचं?
थोडस इकडे घे.
टाकायला.
ए, हिचं नाव इकडे घे, थोडंसं इकडे घे.
लाईन टाकायला ना.
हा वाच. ठीक आहे.
बस का?
हा बोल.
मी टाकू का?
आता लईच पडतोय ना.
अरे काय काढतात ना यांना ओळखतो ना तू?
हो, येईल वाऱ्याने इकडं, त्यापेक्षा बारीकच बरी पडते. लगेच समजून जातोय.
झालं का?
हो, लगेच.
एवढा घेतला बघा ना लगेच.
चाळण खूप हे आहेत रे.
ते बारीक आहे की चाळण?
अरे लई मारायला लागतोय त्याला,
ही चाळण घ्या
त्याने पडतच नाहीये बारीक.
पडतच नाही.
मग हिने मारा की, ह्या पण आणल्यात, लागू दे की वरून मारा.
अरे लई कलर लागल.
आणि एवढ्यात हे असं राहिलं तरी चालते काय थोडंसं काय एवढं काय एवढं
लागू दे, वाऱ्याने कलर कलर एवढं काय, हा फिनिशिंग एवढं नाही, ते काय
नाही ना,
काय तू
चल.
रोडवरच आहे.
शांत बस नाही तुला घरी पाठवून.
द्या मग त्याने. नाही, याच्याने घेताय का तुम्ही? मला त्याच्याने ते सोपं पडतं.
झालं का ते लिहू का?
त्याने लई पडेल ग.
हो, पैसे माझ्याकडे पण होते जुन्या.
नाही, दुसरी याच्यापेक्षा मीडियम साईज होती माझ्याकडे.
सर.
होती का?
पार्टी त्रास देऊ नका, तुला मी आधी सांगतो.
डायरेक्ट ऑरेंज घ्या, ऑरेंज घ्या, ऑरेंज घ्या,
ऑरेंज मस्त आहे.
कडेला घेऊ का डायरेक्ट? कडेला घेऊ.
ऑरेंज घ्या ना. पूर्ण रेड आहे ना, इथं आला पाहिजे इथं.
नाही नाही, कधीच मारा.
काका पुढे घेऊ का आता?
हा तसंच पुढं आडवी रेष नाही मारायची, फक्त सरळ जायचं. हा
मधला घ्यायचं थोडं.
नाव होऊ दे का मग काढू का?
हो.
उडतंय ते परत. थोडं तिकडनं गेलं का होतं?
हे असं उलट नाही होत का?
बस.
मग हे आपण याच्या समोर करतो. इकडे मारा बरं कलर थोडा. ते बसल.
बस थोडस वेलांटी नाही जमत.
गौरव तिला सोडून तसाच केलं जा.
गौरव बोल.
गौरव आहेत का?
म्हणजे
माझ्या
असंच मारायला लागणार, पडणारच नाही असं.
तुम्हाला ठोकायची गरज नाही, फक्त तुम्ही हा ते हे करा, कारण की त्याला हे जास्त आहे.
त्यांचं अक्षर आता कुठे बघितलं की ओळख येतं. खेडमध्ये बरंच रांगोळ्या काढतात.
जा रे गौरव. हे शुभम, शुभम एवढा मोठा नको तू करतो.
ऑरेंज कमी घ्या.
अरे एवढा मोठा पण आणून घेऊ खूप मोठा करायचा. हा मग खूप मोठं
आणि
ते कसं बाहेर निघालं.
त्याच्यात ऑलरेडी रेड, त्याच्यात रेड टाकू.
आम्ही पालखीला काढले होते ना, डायरेक्ट हा कलर हाताने घ्यायचे, असे असेच मारायचे डायरेक्ट.
हे रेड आणि
अरे घे ना पाहुणे पुढे तुझ्या हातातच ठेव. अरे चालू करतो फोटो.
हा, संपवायचं होतं ना याच्यात, म्हणून मी काय त्याच्यावरती मार ना,
ब्लॅकचा पट्टा मारायचा तर दुसरा कलर कसा मॅच चांगला वाटत. घे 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 घे.
त्याच्यावरती मार, काय नाही होत.
मला 2024 ला येते का?
पट्टा मारायचा तर नाही.
कडेला मार ना,
नाही पडत त्याच्याने.
नाही पडत. हे बघ,
तो नाही काय ह्याच्याने पडेल, पण त्याच्याने नाही पडणार. तू चाळण नाही, तिने हा ती चाळण घेतली त्याच्याने पडेल.
एकच चाळणी.
कशाने म्हणजे?
तुझ्या हा ती थोडी जाड आहे ना. हा
हॅलो, तुम्हाला नंबर पाठवलाय, गाडी पाठवली खेडमध्ये.
बापरे,
हो खेडमध्ये, राजगुरुनगरमध्ये.
नको नको जायच्यात.
नाही बा हा तू जेव्हा ठोकशील ना, हा
हा त्याला फोन करा, तो तुम्हाला पावर रोडला थांबलेला आहे.
हा बरोबर.
ओके,
म्हणजे थोडा रेड घ्या, रेड तो वाला इथं मारला नाही का?
काय तोंडाला रांगोळी लावते ती.
हे याला टच केलं तरी चालेल ना का नको?
नाही सेपरेट इथं पट्टा टाकला तर
ठीक आहे, ठीक आहे ना. हा ठीक आहे, चालतं. पट्टा मारायला जमतं ना पट्टा.
म्हणजे परफेक्ट नाही पण थोडासाच आहे.
आता इथं आपण काय करतो,
कलर गेला का तोंडात? कुठे लागला?
अख्खा लाल करून टाकलंय तू तोंड.
हो ह्याला एक कलर शेडिंग मारा, कोणती पण एक घ्या. आणि ह्याच्यात ब्लॅक कलर राहिलेला का आणून लक्षात.
हा पूर्ण एकच करायचा प्लेन.
हा आता काय करायचं, रांगोळी आणली गुलाब, त्याच्यानंतर इथं रेड ऑरेंज येलो तुझी कलर शेडिंग आहे ना ती.
नाव कलर मार आले का? पोचते का? सरबत त्या गाडीमध्ये सरबत आहे आणि I card घ्या तुम्ही.
चाळण आहे ना पिशवी ते बघा.
गाड्या तुमचं आहे का?
वांगी ते ह्या कोळ्याची पुडी थोडा आणि वांगी
हा छान दिसेल.
हिरवा आणि
मारू नको रांगोळी अजिबात. तीन कलर मारता येतात ना? एक कलर शेडिंग घे.
त्याच्यात शेडिंगच करायची आहे.
हा, म्हणजे
हो, शेडिंग करून ह्याच्यात ब्लॅक.
म्हणजे ह्याच्यात समजा ग्रीन भरला तर इथे येलो येईल ना, डार्क केलं.
नाही, इकडे ब्लॅक करायचं आणि इकडे शेड.
तो पूर्ण करा. तो कोणी घेतला करायला, पूर्ण करा.
त्या दोघी करतात ना.
नाही, हा ह्याच्यात कुठला भरायचा तो भरून घ्या. कुठला भरता?
भरताय ना वांगी म्हणते ते कोणता भरायचा आहे कडेला? कडेला कोणता?
कलर मारा का? प्रत्येकाने एक एक कलर शेडिंग घ्या.
कसं भरायचंय?
चला.
तिथे कुठला घ्यायचा आहे?
कलर आता तो तिथे इथं कुठल्या मग?
तसं नाही, तीन कलर शेडिंग घेते. राणी वांगी गुलाबी याच्यात येईल,
ग्रीन आणि पर्पल
ग्रीन आणि
त्याच्यानंतर स्काय ब्ल्यू, ब्ल्यू आणि जांभळा याच्यात येईल, त्याच्यानंतर ऑरेंज, रेड, ऑरेंज, येलो याच्यात येईल.
छान वाटेल.
कलर शेडिंग माहिती ना तुम्हाला?
म्हणजे कलर शेडिंग असा का ते घ्यायचं फक्त?
हा, त्या एक एक शेडिंग प्रत्येक शेपमध्ये एक शेडिंग घ्यायची, याच्यात एक, याच्यात एक, याच्यात एक. आणि ह्या ह्या साईड शेपमध्ये ब्लॅक कलर टाकायचा पूर्ण.
तिथे कुठे
ब्लॅक कलर असेल बघा त्याच्यात ब्लॅक कलर हा.
हा, आपण इथं ब्लॅक घेणार आहे ना, इथं लाईट चांगला नाही वाटणार.
तिथे कुठलं घ्यायचं?
हा, इथला लाईट घे, डार्क घेऊ आपण, डार्क टू लाईट असा म्हणजे हिरवा इथं हिरवा घेऊया. हा, तर निळ्याचा शेड
हा, दोनच कलर ठीक वाटते, निळ्याचं शेड आणि
आता याच्यात कुठला स्काय ब्ल्यू ब्ल्यू आणि कुठला याच्यामध्ये
बिल्डिंग चार्जर टाकणार ना, ते अजून त्याच्यात ते नाही होणार.
स्काय ब्ल्यू ब्ल्यू आणि एक सांगितलं अजून.
नाही नाही, मर्जिंग करू आपण. डार्क इथं हिरवा घेतला ना, डार्क हिरवा, मग लाईट, मग थोडा पोपटी इथं आला, इथं लाईट येणार ना, इथं थोडा डार्कच चांगला वाटेल.
कडेने डार्कच येईल ना मॅडम? कसं कडेला ब्लॅक येणार आहे. नाही, इथं तीन डार्क येणार, कडेने डार्क येणार. हा,
असा घेऊ. इथे जांभळ्याचा पूर्ण शेड घेऊ आपण. हे blue, dark blue, blue, light blue sky
मध्ये लाईट असणार.
बरोबर.
तुम्ही फोटोला सुद्धा आमचा फोन ठेवला तर बरं आहे.
अरे घ्या पटपट पटपट, एक एक कलर शेडिंग थोडा कलर पटापट.
मी पण बुलाय.
नाही, आम्हाला विचारायचं होतं सर, इथं ऐका ना, कडेला कुठला द्यायचा असं विचारतो.
हो, असं पडू नका, टाचण्या काढत त्याला. आता कडेला ना इथं ब्लॅक द्यायचं.
काढले आता. नाही, तिथं द्यायचा, इथं मध्ये देताना.
आता हे बघ, हे बघा, आता इकडे द्या, इकडे एक काढून द्या इकडे.
हे म्हणजे लाईट डार्क डार्क. एक हा, हे हे पकडा, हे झाले.
काढा बरं. तुम्हाला
मी काढतीये, त्यांनी काढलंय ते मी काढतीये
यो, या बघा, या बघा, असं टाचण्या काढायचं नाही पिशवी अजिबात, टाचणी
म्हणजे डायरेक्ट काढा.
हा टाकणार टाकणार.
काढायची फक्त. हे बघा, आता काय करायचं तुम्हाला,
आधी मी टाकून काढत होते, त्या म्हणल्या फाडा.
नाही माहित झालं ना.
आता कलर शेडिंग तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
आणि ते पुढच्या सर्कल मध्ये काय काढायचंय?
हे बघा, आता हे ऑरेंज घेतलं ना इथं, ऑरेंज चालू करून द्या.
आपण तिथं करूया.
आणि याला बॉर्डर मारायची बरं का शेपला.
नाही, आम्हाला दाखवून द्या एक, मग आम्ही करू ऐका.
ऑरेंज घेतला ना, मला एक एक मिनिट एवढी पूर्ण करू दे. ऑरेंज जांभळ्यामध्ये परत हा ब्ल्यू मिक्स करायचा.
थोडा ब्लू मिक्स करा, म्हणजे शेड चेंज झाला, मग तो थोडा डार्क घ्या, असं तीन तीन शेड.
ब्ल्यूच्या पुढचा कोणता आहे?
मर्ज करायचं.
हां, हे इथं पट्टा वाटतो ते मिक्स करून टाकायचं आणि ह्याच्यामध्ये वाढवायचं परत. लास्टला एकदम स्काय ब्लू आला पाहिजे.
नाही, त्यांचं त्यांचं स्पीड बसलंय त्यांना, बरोबर पटकन उरकतं त्यांचं.
मी ही चाळण वापरतो.
आपल्याला पडतच नाही त्याच्यातनं.
अहो हात आपटा की तुम्ही नुसतं असं बारीक बारीक मारा. लास्टला एकदम तोच कलर आला पाहिजे स्काय ब्लू. आलं लक्षात? अशा प्रत्येक कलर शेडिंग, राणी वांगी कलर शेडिंग माहिती आहे का? नसेल तर माझ्याकडून ऐकून घ्या. राणी वांगी गुलाबी,
वांगी गुलाबी.
वांगी राणी गुलाबी, रेड ऑरेंज येलो.
चला तिकडे ते नाव
झालं का?
हे शेप काढायला मदत करताय.
देऊ का?
आणि ह्याच्यात ब्लॅक कलर मारायचा पटकन. ब्लॅक कोण घेतो?
मी घेते ब्लॅक.
हा, ब्लॅक मारा.
सर,
I card घातलं म्हणजे एका पायाला टेन्शन.
नको नको, तिथे नाही काढायचं,
आतून टाका ना.
हे
आता पुन्हा त्याच्या शेजारी कोणता ते ते तिकडचेच घ्यायचे
भरायला.
आपलं काय झालं?
का?
डार्क ना
आता झालं एवढं.
होय सर, आता इकडे तिकडचे घ्यायचे का तसे? इथे घेताना.
याच्यावर डार्क करू का?
1 2 3 4 कलर शेडिंग आहे, 4 शेडिंग.
हा हा, हे आलं लक्षात, ग्रीनची.
आता ग्रीनची घ्या ना, डार्क ग्रीन, पॅरोट ग्रीन आणि पिस्ता.
सर्कल मध्ये काय काढायचं?
येतो ना बोला काम
याच्यावर डार्क ब्लॅक घ्यायचंच आहे बरं का, ब्लॅक.
बॉर्डर ना ब्लॅक कलर मारायचा, लगेच बॉर्डर मारायचा.
आणि पुढच्या
आणि ह्याच्याकडे सर्कल हा
तीन याच्यामध्ये संपवायचं म्हटलं.
हे आवर वाक कवर उन्हात उभी राहणार आहे.
सोय नाही एवढ्या वाटते करायचं.
म्हणूनच म्हणते ना, उन्हात कवर उभी राहणार आहे.
इथे कोणते घ्यायचे?
तिथं आता इथं लाईट टू डार्क घ्यायचं.
हे फिनिश कर.
म्हणजे तो ह्यो घ्यायचा हिरवा पोपटी होय तिथं डार्क. इथं सोडलेला आहे, ब्लॅक आहे का?
ते ना मिक्स करून घ्यायचं. एक आहे ना बुट्टी आहे आणि एक रांगोळी आहे, ते दोन्ही मिक्स करून लावायचं.
इथं दोन्ही मिक्स करायचे.
हा.
जरा सर मारा.
काय
तुम्हाला नाही.
त्याच्यातून पडत नसेल तर ती जाड जाड तारेची जाळून घ्या, वरून मारायचं, कारण त्याच्यातून लय बसबस करतो, त्याच्यात मारतो.
पडतोय पडतोय. त्याच्यावर नका मारू. चाळण सरळ नाही पकडायची. जोरात मारा ना सर, जोरात सर, जोरात
हा मार.
सर. इथं पडतोय.
ही चाळच उडायची माझ्या हाताने, एवढी हलकीच चाळ आहे ती.
दुसरे घ्या मग, दुसरे देऊ तुम्हाला.
डार्क वाले घ्या ना.
ऍक्च्युली हे ना पडत नाही ते.
मला पण याची सवय नाहीये.
पण थोडीशी हे आहे.
हे घ्या ना मग तुम्ही, ते घ्या ना.
हा ते दे. काय
का पेपर आहे ना? हा द्या. पण याच्यात लय भारी मटेरियल कशी.
पॅटर्न होईल का ते एंडिंगची काय आहे आपले
हा कलर घ्या, हा कलर घ्या.
एकदम ब्लॅक वाला घ्या फक्त.
हा लाईट आहे ना.
डार्क हा, याच्यापेक्षा लाईट
हे दिसत नाही ना असं, वेगळंच वाटतंय ते.
ऊन आहे ना.
खरं म्हणजे कळलं.
काय रे? आणि मस्त चालू केला.
द्या तुम्हाला देतो.
अगं वरून वरून
तरी नाही.
मग इकडं.